तूप टाकलेला पहिला आणि त्यानंतर काकडी आणि गूळ असं जरा चिपकलं पण पाहिजे ना पानाला.
ते नंतर चिपकेल ते.
हळदीच्या पानातले हे पातोळे खायची काय मजाच वेगळी आहे. भारी आहे बघा. हा तर नमस्कार मंडळींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळींनो, आता आम्ही गेलो होतो ना गावी, मी एकटाच गेलो होतो, पिऊ आली नव्हती. गणपतीला गेलो होतो, त्यानंतर मग येऊन परत गेलो आणि तेव्हा येताना मी हळदीची पानं आणले आहेत गावावरनं. तर त्याचं आज तुम्हाला आम्ही पातोळं बनवून दाखवणार आहोत. आता बोललो पानं सुकतील तर बोललो त्याच्या आधी बोललो पिऊला त्याचे पातोळे बनवूया. आणि पातोळे बनवण्याची सगळ्यांची कशी वेगवेगळी पद्धत असते, आज आम्ही कसे बनवतो वेगळ्या पद्धतीत ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, जर का कोण नवीन असेल आपल्या चॅनलवरती, आता कोण व्हिडिओ बघायला जर का नवीन आलं असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तर आजच्या पातोळ्यांसाठी आहे ना आपल्याला लागणार आहे ते तवसं. हे गावावरून आणलेलं होतं तवसं. हे बघा मस्त, त्याला बिया पण झाल्या आहेत. जून झालं असतं ना ते, अरे जून झालं असतं ते आता.
हम्म?
हे काय बिया जून होत आल्या होत्या, पण ह्या गावच्या तवशाला आहे ना चव मस्त असते.
हम्म.
आणि आपल्याला लागणार आहे तो गूळ. ह्याच्यातला आपण गूळ काढून घेणार आहे आपल्याला पाहिजे तेवढा. आणि आपण ह्या बिया वगैरे काढून घेणार आहोत आणि नंतर आपल्याला फक्त पार्ट घ्यायचा आहे तो हा किसून घ्यायचा आहे, बाकी साल्टी पण काढायची आहे आणि बिया पण काढायच्या आहे. या मंडळींनो, गावचं तवसं खायला आपल्याला पातोळीला जेवढं पाहिजे तेवढं दिलं आणि एक मस्त असं कटिंग करून घेतलं आहे पीस, मस्त लागतं. हम्म. आणि गावचं तवसं खाताना ना आवाज येतो. तर अशा प्रकारे सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत इकडं. हे बघा, अशा ह्या वाडग्यात काढून ठेवायच्या. पाणी वापरीत नाही ना?
नाही, नको ते पाणी.
नाही, पाणी नाही वापरणार, कारण हे काकडीतलं एवढं सगळं पाणी निघालंय. हे बघा,
हम्म. तर इथे काकडी घेतलेली, आता ती किसायची.
आम्ही त्या काकडीच्या सालीसहित घेतोय है ना.
हम्म.
आता ह्या गावठी काकड्या आहेत, त्यांना काय फवारणी बिवारणी काय केलेलं नसते.
जे असे जे सुकतायत ना ते फेकून द्यायचे साले असे.
हां, जास्त साल जर निघत असेल तर काढायची, नाहीतर घ्यायची, त्यात काय एवढं हे नाही. त्याला काय फवारणी वगैरे काय केमिकल वगैरे काहीच मारलेलं नसतं. आपल्या कशा घरगुती काकड्या आहेत. तवसं तवसं. आणि किती जणांना पातोळे खायला आवडतात आणि ते कशा पद्धतीने आवडतात, म्हणजे काही जण सारण भरून पण, हे सारण भरून पण करतात ना काय,
हम्म, हे बघ साल एक्स्ट्रा जी साल निघाल ती काढून टाकायची. हे बघ.
ओके, सारण भरून पण करतात, पण आम्ही विदाऊट सारणचे करणार आहे. त्या पिठामध्ये सगळं काही मिक्स करणार आहे, ते तुम्हाला दाखवतो आम्ही पुढे प्रोसेस कसा आहे तो. अशी निघेल तेवढी साल काढू शकतो आपण, बाकी काय सगळीच काढायला पाहिजे असं नाही.
साफ सोलून निघाली.
हम्म, ही अशी साल राहिली की ठेवून द्यायची. तर इकडं आपल्याला जेवढा लागणार आहे तेवढा गुळ आपण कापून घेणार आहोत. हे बघा, काळा गुळ आहे, काळा
हा एक काळा गुळ, तो एक चुकीचा येतो ऑरेंज कलरचा, दोन येतात ते.
चिक्कीचा. हम्म. आणि हा आपल्याला जेवढा लागणार आहे तेवढाच घेणार, जेवढा मोठा खडा दिसतोय तेवढा नाही घेणार. हे बघा, इकडे काकडीत टाकणार आहे असं. आणि हा आमच्या गावाकडचा ऑथेंटिक असा पदार्थ आहे, आमच्या कोकणातल्या खाद्य संस्कृतीमधला हा पदार्थ. आज आम्ही तुम्हाला रेसिपी शेअर करतोय. आम्ही आमच्या पद्धतीने कसे आम्ही बनवतो ते तुम्हाला दाखवतो. बाकी त्यात तुम्हाला अजून काय ॲड करायचं आहे ते तुम्ही करू शकता बिंदास. तर इकडे आपण एवढा गूळ घेतलेला आहे. आता आम्हाला पाहिजे तेवढा आम्ही घेतलेला आहे. याच्यामध्ये काकडीमध्ये मिक्स केलेलं आहे. तर बऱ्याच दिवसांनी तुमचं स्वागत आहे आमच्या किचनमध्ये. हा इकडे टोप ठेवला आहेस ना तापायला. आता ह्याच्यामध्ये आता जे आपण किसून घेतलेलं आहे ते टाकणार आहेस.
हे तूप आहे.
ओके, हे जात आहे आता तूप. एवढं तूप टाकलेलं आहे. टोप पण चांगला बराच तापला आहे. काकडी आणि गुळच आहे ना अजूनपर्यंत, दुसरं काय अजून टाकलेलं नाही आहे त्याच्यात.
हम्म. नाही टाकणार आहे.
आता नंतर काय काय त्यामध्ये एक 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 ॲड करणार ते तुम्हाला दाखवणार. आता टोप तापलाय, तूप टाकलेला पहिला, आणि त्यानंतर काकडी आणि गूळ कडवून घ्यायचं आहे.
वितळवायचं गूळ, वितळवायचं जरा.
अच्छा, गूळ वितळला पाहिजे, नाहीतर मला वाटतं ते नंतर मळताना, पीठ मळताना ते अख्खे अख्खे खडे येतात, त्यामुळे गरम केल्यानंतर तो वितळून जाणार.
हम्म.
त्याच्यामध्ये आता गेले थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीप्रमाणे, जास्त नाही, नॉर्मल थोडंसं टाकायचं. बघा, मस्त कड पण आला आहे आणि मला वाटतं गूळ आता वितळायला सुरुवात झालेला आहे. थोडं थोडं कुठेतरी आहेत खडे आहेत, तर बारीक होतील.
त्याचा कलर चेंज का झाला माहिती ना? गूळ काळं होतं म्हणून त्याचा कलर चेंज झाला.
ओके ओके
तर ते ऑरेंज कलरचं असतं ना, तर त्याचा एवढा कलर चेंज नसतं झाला.
हम्म. ओके.
तिथे कड आलाय, ह्याला उकळी आली आहे चांगली.
हम्म.
त्याच्यामध्ये आपण वेळची घालूया.
वेलची. ओके,
तर त्याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे.
तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. ओके, ते किती टाकायचं आहे?
ते जेवढं पाणी असेल ना तेवढं पीठ घ्यायचं.
हम्म. म्हणजे जेवढं पीठ जाईल तेवढं टाकायचं. ओके. आणि ते ढवळत राहायला लागतं काय?
हम्म?
म्हणजे मिक्स झालं पाहिजे ना पीठ पण त्यामध्ये.
हम्म. काय काय जण काय करतात माहिती आहे का, डायरेक्ट हे ओतून आहे ना तांदळाच्या पिठात टाकतात.
हम्म. ओके, आणि मळतात.
हां,
हां, तसं पण करू शकतो आपण. हे बघा.
छान वाटतं नाही असं
हम्म. आणि काय त्याचा जो वास सुटलाय ना, हा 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 दरवळतोय पूर्ण.
दरवळ.
हा काय भारी एकदम. आणि ह्या वर्षी किती जणांनी पातोळे बनवून खाल्ले कमेंट करून नक्की सांगा.
हे बघ बाबा माझी केवढे हातावर.
हम्म. कष्ट कष्ट तेव्हा पातोळे खायला भेटणार आहेत.
बनवतो कोण? बनवतो कोण?
कोण?
कोण बनवतो?
मी.
हा माझा हात आहे इकडे, हा माझाच आहे.
हा कोणाचा हात आहे? ये मेरा हात आहे.
मस्त. अजून जाईल का पीठ याच्यामध्ये? चेक करायचं आपल्याला किती पाहिजे तेवढं. ओके, तर आपलं इकडे मिश्रण आहे ना सगळं रेडी झालेलं आहे. आता आपण पातोळे थापायला रेडी. हे बघा, हा अशा पळीने फोडायच्या, कारण आपल्याला नंतर मळायला पण भेटणार नाही, एवढं गरम गरम असतं.
त्यात जर गुटळे असतील ना तर फोडायला पाहिजे, कळलं?
आणि गरम गरम पिठाचंच ते थापायचेत ना मग.
नाही नाही, थोडं गार होते.
ओके, थोडं थोडं गार झालं की नंतर मग आपण पातोळे थापायला घेऊ हळदीच्या पानात.
गरम कसं थापणार तू?
तर मंडळींनो इकडं बघा, आम्ही हळदीची पानं आणली होती ही. हे बघा, आपल्याला काही एवढी नको आहेत, ह्याचेच आपल्याला किती, आपल्याला तीन तीन पडतील ना भाग.
हां,
हां, एकाचे तीन तीन भाग पडतील, म्हणजे असे एकामध्ये तीन पातोळे होतील. एवढेच आपण पानं घेतोय, जास्त नाही. आणि आपला इकडं पीठ पण रेडी झाला आहे, जो अशा कलरमध्ये दिसतोय. म्हणजे एवढी पानं बस आहेत ना एवढ्या पिठाला. आपल्याला काय थोडे असे पातळ पातळच टाकायचे आहेत. तर पहिले कटिंग करून घेऊया पानं. पहिलाच पातोला पहिलाच थापायला घेते पिऊ. हे बघा मस्त.
पाणी लावायचं जरासं
हम्म, थोडं पाणी लावायचं, नाही तर पीठ त्या हाताला चिपकतो.
गरम.
हम्म. एक साईड असे थापायची, पीठ जास्त झालं.
जाळी कुठली आहे?
हां, टाक कुठचे पण, पीठ जास्त झालं वाटतं.
ही आहे ना?
पूर्ण पानाला एक साईडने पूर्ण पसरवून घ्यायचं. असं जरा चिपकलं पण पाहिजे ना पानाला.
ते नंतर चेक केलं जाईल.
हम्म, चिपकून राहील जरा, आणि जास्त जाड पण नाही करायचं आहे.
मग असं गोल फिरवायला <laughs> तो घ्यायचा खाली.
हम्म. <laughs>
आणि
ओके, चला पटापट सगळे बनवून घेऊ. हे बघा एवढं पीठ आहे सगळं.
इकडं
ओके, असा पलटी मारायचा झाला. दोन्ही साईडनी पान लागलं पाहिजे, म्हणजे कसा हे पानांचा फ्लेवर कसा एकदम पूर्ण दोन्ही साईडनी येणार.
गरम आहे बघ, गरम गरम.
हां, गरम गरम आहे.
आणि मी पातोळा बनवतोय.
चला पातोळा एक रेडी. आपल्याला या चाळणीमध्ये ठेवायचं आहे.
हाय मित्रांनो, हाय मित्रांनो,
हे दे दे.
काय मित्रांनो बोल.
तर बघा आता मी इथं एक बटरफ्लाय बनवतोय.
बटरफ्लाय, ओके, उडतो पण.
हो, तो पण उडतो. हा,
ठीक आहे ठीक आहे, रेडी करणे आम्हाला दाखव. हां ओके.
ओके ओके.
चिकू काहीतरी प्रयोग करतोय नवीन, बघून बघून बघू आपण काय करतोय तो.
तर मंडळींनो, इकडं झालेले आहेत आपलं पातोळं थापून. हे असे एकावर एक असे उलटे सुलटे टाकलेले आहेत, म्हणजे कसं त्यातून यातून वाफा वगैरे आतमध्ये पास झाल्या पाहिजेत. ही जाळी आहे तर त्या जाळीवरती ठेवलेलं आहे. आणि इकडे ठेवलेलं आहे टोप तापायला, त्यात टाकलेलं एक लिंबू. लिंबू का टाकलेलं आहे तर टोप आहे ना काळं काळं जेवढं टोपाचं असतं सगळं निघून जातो लिंबू त्यात उकळल्यावरती. आणि आता कड आल्यानंतर आपण हे ताट ठेवूया वरती. जाळी आहे बघा, तरी जाळी ठेवू वरती आणि त्याच्यावरती झाकण ठेवू. मग मस्त आपले पातोळे रेडी होतील. थोडा वेळ जरा वाफवूया त्यांना. बघा मस्त हां पातोळे. तर इकडे मस्त कड येतोय आणि त्याच्यावरती आपण हे बघा मस्त वाफा यायला लागल्या आहेत. त्याच्यावरती आपण जाळी ठेवून देऊ आणि ह्याच्यावरती एक झाकण ठेवूया.
तर इथे पाहू शकता तुम्ही आपले पातोळे रेडी झालेले आहेत. इथे दहा मिनटं शिजवलेत मी, जास्त वाफ नाही दिलेली त्याला, कारण आपण पीठ आधीच उकडून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित, त्यामुळे त्याला जास्त शिजवलं नाही. आणि थंड झाल्यानंतर हे चांगले सुटतील, कारण ह्याला पाणी पण लावलेलं आहे ना, त्याच्यामुळे ते व्यवस्थित सुटतील, जास्त हे नाही होणार.
तर मस्त इकडे पातोळे रेडी झालेले आहेत. हे बघा मस्त दोन मोठ्या साईजमध्ये. आणि आपण आता टेस्ट करणार आहोत पातोळे. हे बघा मस्त. आणि हे पातोळे आहेत ना, तुम्ही दुसऱ्या दिवशी वगैरे खाल्लेत ना, सकाळी दुसऱ्या दिवशी एक नंबर लागतात. जसे पुरणपोळी आणि पातोळे दुसऱ्या दिवशी खायला खूप छान लागतात. आणि आपण खाणार आहोत. हे बघा पातोळे रेडी आहेत मस्त. हे बघा असे सुटत आहेत व्यवस्थित. हे बघा, आणि खायला एक नंबर लागतात, एक नंबर. याच्यामध्ये आहेत ना सारण पण टाकलेलं असतं आणि सारणवाले असे पूर्ण असे फोल्ड केले असतात, आतमध्ये सारण असतं. हे बघा मस्त तुटत आहेत. हे बघा एक नंबर भारी. हम्म भारी. काकडी आणि हळदीच्या पानाचं जो काही फ्लेवर याच्यामध्ये उतरला आहे एक नंबर लागतो. आणि मी किती खाऊ शकतो पातोळे याचा अंदाज नाही.
साईज बघताय, एक नंबर पातोळे. आपण अजून एक खोलूया. हा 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 ओ हो हो, हे बघा, भारी. हळदीच्या पानातले हे पातोळे खायची काय मजाच वेगळी आहे. भारी आहे बघा. हा, या पातोळे खायला
लागलाय लागलाय.
लाजवाब लाजवाब टेस्ट. हा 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 हम्म
यो आपका सलमान खान.
भारी. हम्म हा सर. हा हा चिकू बॅक कॅमेरा आहे आणि मी इकडे ताव मारला आहे पातोळ्यांवर. तर चला, आजचा हा पातोळ्यांचा छोटासा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. अजून एवढे पातोळे आहेत, आपण थोडे थोडे खाऊ आणि खूप छान झाले पातोळे. सो आजचा पातोळ्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू असंच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. प्लीज जे पण कोणी नवीन आलेत ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब क न करता जाऊ नका. चिकू आला इकडे. चिकून काय बनवलं आहे?
बंदूक.
बंदूक. काहीतरी युनिकच काहीतरी बनवला नाही, नवीन काहीतरी शोध लावला नाही बा. चला बाय बाय, टाटा.
बाय.